श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये स्मार्ट सुगरण बनण्यासाठी काही स्मार्ट किचन टिप्स पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 1 नंबर आहे, रव्याचे आप्पे बनवताना जेवढा रवा घेतला असेल त्याच्या निम्मे दही घालावे आणि बाकीचे पाणी घालून बॅटर बनवा. यामुळे काय होईल तर आप्पे परफेक्ट होतात आणि चवीला देखील खूप छान लागतात आणि मुलांनाही खायला खूप आवडतील. 2 नंबर, जेवण करताना अन्नाला चव अजिबात येत नसेल किंवा कडू लागत असेल तर ती तापाची प्राथमिक लक्षणे आहेत हे समजून घ्यावे. 3 नंबर, वरण बनवताना त्यामध्ये थोडेसे आमसूल किंवा चिंच घातल्याने वरण छान होते. 4 नंबर, तूप घालून लाडू बनवताना तूप जास्त झाल्यास लाडू व्यवस्थित वळले जात नाहीत, त्याचा आकार बिघडतो. अशा वेळेस थोडेसे बेसन पीठ किंवा रवा भाजून घालावा. यामुळे काय होईल तर लाडूमधील जास्तीचे तूप हे शोषले जाईल, त्यामुळे लाडू व्यवस्थित बनतील. 5 नंबर, पितांबरीने भांडे घासल्यावर हात काळे होतात. अशा वेळेस थोडेसे खोबरेल तेल, मीठ आणि डिटर्जंट पावडर एकत्र करून हात धुवा. लगेच हात स्वच्छ होऊन हाताचा काळपटपणा निघून जातो. 6 नंबर, जेवणात कमी मीठ खाणाऱ्या लोकांना कधीही किडनीचा त्रास हा होत नाही, त्यामुळे जेवणामध्ये मिठाचे प्रमाण हे कमीच ठेवा. 7 नंबर, साखरेचा चहा पिण्याऐवजी गुळाचा चहा प्यावा, कारण गुळामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि कॅल्शियम असते. 8 नंबर, पीनट बटर शक्यतो फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर ठेवावे, म्हणजे ब्रेडवरती व्यवस्थित लावता येते. फ्रीजमध्ये ठेवल्यास ते घट्ट होते आणि ब्रेडलाही व्यवस्थित स्प्रेड करता येत नाही.
9 नंबर, मेथीची भाजी बनवताना त्यामध्ये थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट घातल्यास ती भाजी चवीला छान होते, तसेच कडवटपणा देखील कमी होतो. 10 नंबर, टोमॅटोची चटणी बनवताना त्यामध्ये थोडासा गूळ देखील घालावा, त्यामुळे टोमॅटोच्या चटणीला छान आंबट गोड चव येते आणि खायला देखील अप्रतिम लागते. 11 नंबर, गुलाबजामुन बनवताना गुलाबजामुन तळून झाल्यावर त्यांना पिनेने बारीक होल करून घ्यावेत. यामुळे काय होईल तर जामून पाकात टाकल्यावर गुलाबजामुनमध्ये पाक छान आतपर्यंत मुरेल. 12 नंबर, ज्यावेळी बाजारात अद्रक स्वस्त असते त्यावेळी जास्त प्रमाणात अद्रक आणून छान धुवून, वाळवून आणि किसून त्याची पावडर करून ठेवावी आणि जेव्हा घरात अद्रक नसतील तेव्हा त्यामध्ये ही पावडर वापरता येते. 13 नंबर, आळूवडी खाऊन घसा हा खवखवू नये म्हणून आळूची पाने घेताना बाजारातून नेहमी गडद रंगाचे हिरवे देठ असलेले पाने घ्यावी, यामुळे घसा खवखवत नाही. 14 नंबर, घरी फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी बटाट्याचे उभे पातळ काप करून धुवून घ्यावेत. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे कॉर्नफ्लॉवर घालून कॉर्नफ्लॉवरवर मीठ घालून तळावेत. कॅफेसारखे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी बनतात. 15 नंबर, आपल्या आहारामध्ये जवसाच्या चटणीचे देखील सेवन करावे. 16 नंबर, सुक्या भाज्यामध्ये जर चुकून मीठ जास्त झाले असेल तर त्यामध्ये थोडीशी टोमॅटोची प्युरी टाकावी किंवा थोडेसे भाजलेले बेसन पीठ टाका, यामुळे भाज्यांचा खारटपणा हा कमी होईल. 17 नंबर, फोडणीचे वरण बनवताना हिरवी मिरची अगदी बारीक चिरून न घालता मोठे काप घालावेत, कारण यामुळे वरण खायला देखील चविष्ट लागते आणि दिसायला देखील छान दिसते. तसेच लहान मूल हिरवी मिरची खात नसेल तर त्यांना सहज मिरची बाहेर काढता येईल.
त्यामुळे वरणाला फोडणी देताना कधीही मिरचीचे काप करून टाकावेत. 18 नंबर, कोणतीही फळे म्हणजेच चिकू, सफरचंद, बोर, पेरू खाताना त्यांच्या साली न काढता खाव्यात. ते फळे तसेच खावेत. सालीसकट खाल्ल्याने पोट साफ होण्यास मदत होते. ज्यांना पोटाचे आजार आहेत त्यांनी हा उपाय नक्की करून पाहावा. 19 नंबर, लसूण निवडल्यानंतर हाताचा वास येत असेल तर हातावर थोडेसे मीठ लावून सोडा, लसणाचा वास निघून जाईल. 20 नंबर, हिरव्या वाटाण्याच्या रस्सा भाजी बनवताना वाटाणे अगोदर तव्यावर थोडेसे भाजून खलबत्त्यात अर्धवट कुटून नंतर भाजी केल्यास वाटाण्याची भाजी ही खूप चविष्ट होते, तसेच शिजायला देखील. 21 नंबर, फरशीवर जर चुकून हातून अंडे पडून फुटले तर त्यावर थोडेसे पीठ टाका, त्यामुळे फरशीचा वास देखील निघून जाईल आणि अंडे देखील सहज उचलता येईल. 22 नंबर, कोणतेही सूप बनवताना त्यामध्ये थोड्या प्रमाणात धने जिरे भाजून त्याची पावडर किंवा हिंग टाका, त्यामुळे त्याला खूपच छान टेस्ट येते. 23 नंबर, जिरे भाजून त्याची पावडर किंवा सेंदो मीठ ताक बनवताना त्यामध्ये घातल्यास ताकाला खूप छान, अधिक छान टेस्ट येते. 24 नंबर, डाळ किंवा भात शिजवताना कुकरच्या झाकणावरून पाणी बाहेर येत असेल तर कुकरचे झाकण लावण्याआधी झाकणाला आतून थोडेसे तेल लावा, यामुळे कुकरच्या बाहेर पाणी येणार नाही. 25 नंबर, हिरव्या भाज्या जर कोमेजून गेल्या असतील तर भाज्या बुडतील एवढ्या पाण्यामध्ये एक लिंबू पिळून त्यामध्ये भाज्या अर्ध्या तासासाठी ठेवा, भाज्या एकदम ताज्या होतील. 26 नंबर, एखाद्या डब्याचे किंवा बरणीचे झाकण घट्ट बसले असेल तर त्याच्या झाकणाच्या कडेला काय करा तर थोडेसे तेल आणि मीठ एकत्र करून लावावे. थोडा वेळ तसेच राहू द्यावे आणि मग हळूहळू झाकण फिरवून उघडल्यास झाकण लगेच उघडते.
27 नंबर, रोज सकाळी आंघोळ करूनच स्वयंपाकाला लागावे. आंघोळ न करता स्वयंपाक करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. 28 नंबर, ज्या डब्यात आपण खाण्याचे गोड पदार्थ ठेवतो त्या डब्याला बाहेरून मुंग्याचा खडू फिरवा. यामुळे डब्यात मुंग्या जाणार नाहीत आणि पदार्थही खराब होणार नाहीत. 29 नंबर, कांदे पटकन चिरले जावेत आणि साल देखील लवकर निघायला पाहिजे, म्हणून आधी कांद्याची मागची पुढची देठं काढून 4 भाग करावे. असे केल्यास कांद्याची साल ही लवकर निघते. हा उपाय तुम्ही नक्की करून पाहावा. 30 नंबर, टोमॅटोची भाजी कधीही लोखंडाच्या कढईत बनवू नये. 31 नंबर, चपाती बनवण्यासाठी नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमचा तवा अजिबात वापरू नये. त्यामुळे आपल्या शरीरातील धातू रोज थोड्या थोड्या प्रमाणात कमी होऊन चपातीसाठी नेहमी लोखंडाच्या तव्याचाच वापर करावा. 32 नंबर, मसाला दूध बनवताना ते अजून टेस्टी बनण्यासाठी त्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर देखील घालावी, त्यामुळे दुधाला खूप छान चव येईल. 33 नंबर, काही वेळा पावसाळ्यामध्ये गहू हे वातळ होतात आणि दळायला दिले की त्याचे पीठ बारीक दळले जात नाही. अशा वेळेस उन्हाळ्यामध्ये किंवा जेव्हा बाहेर ऊन असेल त्यावेळेस गहू चांगले कडक वाळवून एकामध्ये एक अशा 2 पिशव्या घालून त्यामध्ये गहू ठेवून द्या आणि त्या पिशवी कोट्यामध्ये ठेवा. असे केल्याने गहू हे वातळ होणार नाहीत. 34 नंबर, तळपायाची जर खूप जळजळ होत असेल तर एक मोठ्या टबमध्ये थंड पाणी घेऊन त्यामध्ये 15 ते 20 मिनिटे पाय बुडवून ठेवावेत आणि नंतर पाय स्वच्छ कोरडे करून गाईच्या तुपाने थोडीशी मालिश करावी. यामुळे काय होईल तर पायाची जळजळ ही लगेच थांबेल. पायाची जळजळ होत असेल तर हा उपाय नक्की करा. 35 नंबर, दुधासाठी वेगळे पातेले ठेवावेत. दुधाच्या पातेल्यातील कधीही भाजी किंवा कोणत्याही खाण्याचे पदार्थ ठेवू नयेत.
त्यामुळे दूध कधीकधी खराब होऊ शकते. त्यामुळे दुधासाठी वेगळेच पातेले ठेवावे. 36 नंबर, हिरवी मिरची जास्त तिखट आहे की कमी आहे हे ओळखण्यासाठी मिरची चिरताना थोडीशी मिरची दाताखाली चावून पाहावी. 37 नंबर, लहान मुलांसाठी पिवळी खिचडी बनवताना म्हणजेच सपक खिचडी बनवताना त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हळद यांचा जास्त वापर करा. यामुळे खिचडीला छान चव येते आणि मुलेही आवडीने खातील. 38 नंबर, पिण्याचे पाणी प्लॅस्टिकच्या भांड्यात कधीही ठेवू नयेत. 39 नंबर, हिवाळ्याच्या दिवसात सकाळची उरलेले अन्न फ्रीजमध्ये ठेवू नये. बाहेर ठेवले तरी चालेल, कारण संध्याकाळपर्यंत ते तसेच राहते. 40 नंबर, भेंडीची भाजी बनवताना छोटा टोमॅटो बारीक चिरून त्यात घातल्यास भेंडीची भाजी चिकट होत नाही आणि तसेच भाजीची चव देखील वाढते. 41 नंबर, दूध किंवा तूप गरम करण्यासाठी स्पेशल भांडे ठेवावे. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भांड्यात दूध गरम केल्यास स्टीलची भांडी हे खराब होतात आणि तसेच जास्त तापून त्यांना तडे देखील जाऊ शकतात. 42 नंबर, शेवयाची खीर करताना आधी शेवया तुपावर भाजून घ्या आणि घेतल्यास तर खिचडीला खूप छान स्वाद येतो. 43 नंबर, उकडलेले बटाटे मॅश करण्यासाठी स्मॅशर नसेल तर बटाटा किसणीने किसून घ्यावा. 44 नंबर, लसूण पटकन सोलता यावा म्हणून शक्यतो जाड कांडा असलेला लसूण विकत घ्यावा. 45 नंबर, कोणताही पाक करून गोड पदार्थ करताना पाकामध्ये 2 ते 3 चमचे तूप घाला. यामुळे पदार्थ छान होतो आणि चवीलाही चविष्ट होतात. 46 नंबर, काही लोक खूप हेल्थ कॅल्शियम असतात आणि त्यांना तेलकट पदार्थ खायचे नसतात. अशा वेळेस त्यांनी कमी तेलात बनणारे पदार्थ खावेत.
47 नंबर, आपल्या रोजच्या जेवणात काकडी, गाजर, बीट, कांदा हे पदार्थ सीझननुसार सॅलडमध्ये असायला हवेत. यामुळेच आपले आरोग्य चांगले राहते, तसेच जेवणाची चव देखील वाढते. 48 नंबर, गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांची कणिक मळताना करा. यामुळे चपाती, पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतात. 49 नंबर, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा त्यामध्ये साखर घाला आणि साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीलाही चांगला रंग आणि चव येईल. 50 नंबर, पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना पुरी जास्त तेल शोषून घेणार नाही. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.